आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. निशिकांत भोसले पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मुस्लिम समाजातर्फे केक कापून तसेच रहमतबी हाजी गुलमोहम्मद मुल्ला उर्दू स्कूल अकबर मोहल्ला, हजरत पीर मोहम्मद सुलेमान उर्दू हायस्कूल तसेच जिल्हा परिषद उर्दू शाळा नंबर 3 इस्लामपूर येथील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी फिरोज पटेल यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच श्रीकांत गोविंद जाधव यांनी गरीब व गरजू विद्यार्थ्यांना संपूर्ण शैक्षणिक खर्च दरवर्षी देणार असल्याचे जाहीर केले. यावेळी माजी नगरसेवक फारुख इबुशे मेहरबान, दिग्दर्शक राजेश सुखे, कादर मुंडे, संजय भाऊ जाधव, भोजुगुडे महाराज, सलीम भैया कच्ची, खलील मामू मुजावर, जफर खाटीक भैया, वसीम खाटीक, सलीम सय्यद, जाकीर मुजावर, डॉक्टर कुलकर्णी, जवाद जमादार, करण बडे, रशीद वारुसे, सलमान मुल्ला, आयान सय्यद, मुंतशीर पटेल आदी मान्यवर उपस्थित होते.